पंढरपूर विठ्ठल मंदिरामध्ये पुरातन ठेवा सापडलेला आहे विष्णू बालाजी रूपातील एक मूर्ती आणि देवीची एक मूर्ती सापडलेली आहे गाभाऱ्यासमोरील दगड बाजूला करताना एक तळघर सापडले विठ्ठल मंदिरामध्ये आणि त्यानंतर पुरातत्व विभागाचे अधिकारी हे तळघर उघडून त्यांनी आत प्रवेश केलाय त्यात या मूर्ती सापडलेल्या आहेत तर पादुकाही सापडलेल्या आहेत पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेलेले होते यावेळी या मूर्ती बाहेर काढण्यात आलेल्या जवळपास पंधराशेच्या शतकातील काळातील या मूर्ती असाव्यात असा अंदाज सध्या बांधला जातोय जेव्हा हे विठ्ठल मंदिर बांधण्यात आलं तेव्हाच हे तळघर देखील बांधण्यात आलं असावं असा, असा जाणकारांचं जाणकारांचा अंदाज आहे अजूनही इथं शोधकार्य सुरू आहे सुरुवातीला सहा फूट लांब इतकं हे तळघर असावं असा अंदाज बांधला जात होता मात्र ते आता दहा फुटांपर्यंत लांब आहे अशी माहिती आहे आणि अजूनही इथं शोधकार्य सुरू आहे ही जी जी मूर्ती मूर्ती आहे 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 ती विष्णू बालाजीची तळघरात सापडली जवळपास तीन ते चार फूट इतक्या उंचीची ही काळ्या दगडातली कोरीव अशी मूर्ती आहे आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेली आहे तर संजय सोनवणी इतिहास संशोधक आहेत ते आपण त्यांच्याकडून या मूर्तीबद्दल आणि तळघरा अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आता संजय जी तुम्ही देखील दृश्य बघितलेली आहेत विठ्ठल मंदिरात हे तळघर सापडलेलं आहे आपला काय अंदाज या तळघराबद्दल आणि त्या सापडलेल्या मूर्ती पादुकांबद्दल पहिली गोष्ट अशी की इसवी सन अकराशे अकरा किंवा अकराशे एकोणऐंशी साली म्हणजे इसवी सणाच्या हु. तिथे पहिल्यांदा विठ्ठल देव देव नायक नावाच्या देवगिरीच्या सम्राटाचा सामंत होता त्याने सा छोटस मंदिर बांधलं त्यामुळे हे बाराव्या शतकातलं तळघर तर नक्कीच नाहीये हे चौदाव्या पंधराव्या शतकात नंतर कधीतरी जेव्हा मंदिराचा आकार वाढला त्याची प्रसिद्धी वाढली त्याचे दर्शनासाठी आनंद डोकायला लागले वारकरी यायला लागले त्यामुळे त्यानंतर हे कधीतरी तळघर बनवलं गेलं असावं बर आणि दुसरी गोष्ट अशी की मूर्ती कोणती कोणाची आहे म्हणजे विठ्ठलाची आहे ती खरोखरच मुस्लिम आक्रमणापासून दडवण्याचा प्रयत्न केला वगैरे वगैरे दडवली असते तर पुन्हा प्रस्थापित केली गेली असती कारण पंढरपूर दडवे असतील उत्पात असतील त्यांचा दावा आहे की पुन्हा तीच मूर्ती आम्ही परत बसवली आणि त्यांचा दावा असा काही आम्ही माड्याला लावून तर मग तळगडात कशी जायची त्यामुळे ही जी काही मूर्ती चार मूर्ती सापडल्या आणि पादुकाही काही सापडल्यात असं म्हटलं जात आहे तर मला असं वाटतं की त्या कोणत्या तरी निश्चितच दैवतांच्या पूर्वजांच्या नक्कीच मूर्ती असू शकणारच निश्चितच परंतु श्री विठ्ठलाशी त्यांचा संबंध असेल डायरेक्ट असं वाटत नाही किंवा दुसरी शक्यता एक अशी आहे की जुनी मूर्ती खराब झाली त्याच्यावर जसं आता आपण लेप चढवतात ना मूर्तीवर अनेकदा वज्रलेप का ती पद्धत नव्हती हो हो मूर्ती भंग झाली तर ठेवून द्यायची कुठेतरी आणि नंतर नवीन मूर्ती बसवायची मूर्ती तिथं आल्या असू शकते असं मला वाटत पण तर... संजय जी असं म्हणतात की पंढरपुरातली विठ्ठल मूर्ती आहे त्या, त्या मूर्तीबद्दल देखील आधी वाद होता त्या अनुषंगाने जर या नवीन मूर्ती सापडलेल्या असतील तर याबद्दल काय आपला अंदाज माझा अंदाज असा आहे की डॉक्टर वाचिन धेरेंनी विठ्ठल एक महासमन्वय याच्यामध्ये माड्याचा विठ्ठलाची मूर्ती हीच मूर्ती आहे आणि पंढरपूरची नाही आहे असं काहीतरी त्याच्यामुळे त्यांनी म्हटलेलं होतं त्या ग्रंथामध्ये बरोबर परंतु आता त्यातलं सत्य असत्य आपण विद्वानांवर सोडून देतात अकॅडमिक चर्चेचा विषय आहे तो परंतु हु। तळघरात जर मूर्ती सापडतात त्यावेळेस एकच अर्थ एक होतो की एक तर श्री विठ्ठल मंदिरातल्या खुद्द विठ्ठलाच्या किंवा अन्य ज्या आज अज्ञात आहेत अशा देवतांच्या त्या मूर्त्या असल्या पाहिजेत आणि त्यांच्यामध्ये एक भंग झाल्यामुळे किंवा हे झाल्यामुळे त्यांना तळघरामध्ये ठेवून दिलं असलं पाहिजे आणि ते तळघर सुद्धा नंतर विस्मरणात गेलं असलं पाहिजे नाही तर ते सापडलं नसतं म्हणजे माहीतच असतं ते आधीपासून तर माझा अंदाज आणि तर्क असा आहे की श्री विठ्ठलाची ती मूर्ती नसावी बर असली तर ती अन्य कोणत्या तरी दैवताची कारण विठ्ठलाचं हे मंदिर संकुल आहे त्यात अनेक देवतांच्या मूर्ती आहेत त्यातल्या आज माहीत नसलेल्या कोणत्याही दैवताची ती मूर्ती असू शकेल निश्चित विष्णु बालाजी रूपातील ही मूर्ती सापडलेली आहे आणि एक देवीची मूर्ती देखील सापडलेली आहे संजय जी खूप खूप धन्यवाद तुम्ही इतक सविस्तर विश्लेषण केलं त्याबद्दल दरम्यान थेट विठ्ठल मंदिरातून या मूर्तींबद्दल तळघराबद्दल एक्सक्लुसिव माहिती देतात आमचा प्रतिनिधी सचिन कसबे विठ्ठल मंदिराच्या पदस्पर्श दर्शन रांगेतून बाहेर पडल्यानंतर हनुमान गेटच्या डाव्या बाजूला एक भुयार सदृश्य खोले आढळलेल्या आहेत तळघर आढळलेलं आहे आणि या तळघरातून अत्यंत सुंदर सुबक अशा या मूर्त्या बाहेर काढण्यात आल्या आहेत आपण बघतोय विष्णू रूपातल्या या सर्व मूर्त्या आहेत विष्णू रूपातील जी काही पदचिन्ह आहेत त्या या मूर्त्यांवर असलेली आपल्याला पाहायला मिळतात या दोन मूर्त्या या विष्णू रूपातील आहेत आणि तिसरी जी मूर्ती आहे ती महिषासूर मर्धिनीची असल्याचं सांगितलं जातंय ती साधारणतः तीन फुटाच्या उंचीची आहे तर या दोन मूर्ती आपण बघतो ही जी मूर्ती आहे या मूर्तीच्या एका हातामध्ये शंख आहे एका हातामध्ये कमळ आहे एका हातामध्ये चक्र आहे गदा आहे अशा पद्धतीच्या या मूर्त्या आहेत तर या मूर्ती ये जी आहे ही बालाजी रूपाची सादरमी असणारी ही मूर्ती आहे या मूर्तीचा एका हातात चक्र आहे शंका आहे एक हात कमरेवर ठेवलेला आहे तर एक हात खाली असा सोडलेला आपल्याला दिसतोय आत्ता आपण विलास वाहने जे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक आहेत त्यांच्याकडून माहिती घेतली असता साधारणतः पंधराव्या शतकातील या मूर्त्या असू शकतात मात्र मूर्तीशास्त्राचे जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडून जाणून घेतल्यानंतर या मूर्तींच्या ठेवणीबद्दल किंवा या मूर्तींमधला काय फरक असतो कुठल्या विष्णू रूपातीलच असलेल्या पण कोणकोणत्या देवतांच्या मूर्ती आहेत हेच सांगता येतील मात्र विठ्ठल मंदिरासमोरील जे खोली स्थळगर सापडलं होतं त्यामध्ये या मूर्त्या आढळून आलेल्या आहेत या मूर्त्या या ठिकाणी का कोणत्या कारणासाठी ठेवल्या याचा अंदाज लावणे सध्या कठीण आहे अद्याप ही या ठिकाणी खोदकाम सुरू आहे अजून काही मूर्ती किंवा अजून वेगळे काही साहित्य वस्तू सापडतात का, का याचा शोध पुरातत्व विभागाचे कर्मचारी घेत आहेत मात्र विठ्ठल मंदिराच्या या आजपर्यंतच्या काळामध्ये पहिल्यांदाच जतन संवर्धनाचं काम सुरू असताना हे भुयार सापडल्यामुळं सर्वत्र कुतूल आणि उत्सुकता होती त्यातून आता मूर्त्या बाहेर निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळते पर्सन राजू मिसाळचं सचिन कसबे झी चोवीस तास पंढरपूर